चंद्रपूर जिल्ह्यामध्ये आपल्याला धक्काबुक्की झाल्याचा आरोप भाजपचे नेते Sudhir Mungantiwar यांनी केलाय. मूल तालुक्यातल्या कोसंबीमधली ही घटना आहे. गावामध्ये सदिच्छा भेटीसाठी मुनगंटीवार गेलेले होते आणि तिथे Congress कार्यकर्त्यांनी धक्काबुक्की केल्याचा आरोप मुनगंटीवार यांनी केलाय. तेव्हा संतापलेल्या ग्रामस्थांनी Congress कार्यकर्त्यांना चोप दिल्याचं मुनगंटीवार यांनी सांगितलं. तसंच या प्रकरणात संबंधितांवर कारवाईची मागणीही त्यांनी केली आहे.
आता Congress चे उमेदवार संतोष रावत, एक 5-6 धष्टपुष्ट गुंडासारखे दिसणारे लोक होते आणि 4-5 कार्यकर्ते तिथं आले आणि तिथे येऊन उभे राहून डिस्टर्ब करण्याचा प्रयत्न करत होते. मी त्यांना म्हटलं की तुम्हाला या कार्यकर्त्यांच्या संवादाबद्दल आक्षेप असेल तर तुम्ही निवडणूक आयोगाकडे जाऊ शकता, हे व्हिडिओमध्ये आहे. तुम्हाला काही वाटत असेल पोलीस स्टेशनमध्ये करू शकता, तुम्ही इथं का उभा आहात, मला डिस्टर्ब करू नका, मी लॉ ग्रॅज्युएट आहे. पण त्यांनी मग धक्काबुक्की सुरू केली आणि माझ्या गार्डनी मला मग घेरलं. पण तिथं महिलांना त्यांनी जेव्हा धक्काबुक्की केली तेव्हा मात्र गावकऱ्यांनी त्यांच्या अंगावर गेले की तुम्हाला येण्याचा अधिकार नाही आहे, तुम्ही आमच्या बैठकीत काय येते, आम्ही तुमच्या घरी येतो का, तुमच्या बैठका होतात त्याच्यात आम्ही येतो का? आणि मग ते तिथून ते पळून गेले. आता SP साहेब त्या गावात आले, गावकऱ्यांच्या कंप्लेंट्स घेतल्या, कार्यकर्त्यांच्या कंप्लेंट्स घेतल्या, गंभीर बाब आहे.
Zee 24 Taas.